नमस्कार, मी अमन श्रीराम, Bhimson 24 marathi news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बातमी आहे यवतमाळ जिल्ह्यातील पाटणबोरी येथील. पाटणबोरीत श्री संत गाडगे महाराज जयंती उत्साहात संपन्न. जयंतीनिमित्त सर्व पक्षीय नेते एकाच व्यासपीठावर. बातमी बघूया विस्ताराने.
पाटणबोरी श्री संत गाडगे महाराज जयंती उत्साहात संपन्न. थोर समाज सुधारक जीवनभर अंधश्रद्धेला विरोध करून जनजागृती वैराग्यमूर्ती राष्ट्रसंत श्री गाडगे महाराजांची जयंती विविध कार्यक्रमाद्वारे साजरी करण्यात आली. सर्वप्रथम अगदी पहाटे 5 ते 7 वाजेपर्यंत गावातील मुख्य रस्त्याची साफसफाई करण्यात आली. यात महिलासह लहान मुलांनी सुद्धा भाग घेतला. त्यानंतर गावातील प्रमुख रस्त्यावरून महिला मुलांसह दिंडी काढण्यात आली. ट्रॅक्टरवर महाराजांचे भव्य तेल चित्र लावून व एका व्यक्तीला महाराजांनी वेशभूषा घालून सजविण्यात आले. हेच या प्रभात फेरीचे मुख्य आकर्षण होते. त्यानंतर कार्यक्रमात गाडगेनगर येथे राष्ट्रसंत गाडगे महाराजांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकण्यात आला. त्यात माजी आमदार राजूभाऊ तोडसाम, यवतमाळ काँग्रेस महासचिव जितेंद्र उर्फ बाळूभाऊ शिवाजीराव मोघे, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस महासचिव श्रीनिवास नालमवार, माजी सभापती राजूभाऊ गोंड्रावार, भाजपा शहर अध्यक्ष गजानन सिंगेवार, राष्ट्रीय अध्यक्ष विद्यार्थी कृती समिती यांनी भाग घेतला. कुमारी दीक्षा भोंग व व्ही कुडसंगे सर, सेवानिवृत्त शिक्षक यांनी गाडगे महाराजांच्या कार्यावरती गीत सादर केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त व्ही वाघमारे सर हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच सौ नेता नीता उपरवार, ग्रामपंचायत सदस्य सौ रेखा मोहिजे, ग्रामपंचायत सदस्य संजय मृत्युलवार, तसेच माजी सरपंच यादवराव गोदेगोनीवार, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती गंगारेड्डी कॅतमवार, नंदकिशोर पंडित, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त वाराचे माजी सरपंच त्र्यंबक नगराळे, सत्यविजय करमलकर हे प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ सोनू सचिन पत्रकार तर आभार प्रदर्शन उमेश मुके यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता सर्व भाषिक परीट धोबी वरठी संचालक मंडळाने अथक परिश्रम घेतले.
आज <clears throat> कर्मयोगी गाडगे महाराज यांची 148वी जयंती बोरी या ठिकाणी साजरी होत आहे. कर्मयोगी गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त समस्त महाराष्ट्रातील आणि खास करून बोरी येथील जनतेला मी खूप खूप शुभेच्छा देतो. गाडगे महाराज.
आज पाटणबोरी येथे सर्व भाषिक परीट धोबी सेवा मंडळाच्या वतीने संत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला आणि या कार्यक्रमामध्ये या पाटणबोरी परिसरातील सर्व समाजाच्या लोकांनी गावामध्ये मिरवणूक काढून गावातील लोकांना गाडगे महाराजांचे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवले.
अशा ताज्या घडामोडीसाठी आजच सबस्क्राईब करा bhimson 24 marathi news. धन्यवाद.